माझं नाव आशिष अनिल थोरात आहे मी भीमसैनिक संघटनेचा अध्यक्ष आहे माझ्यासोबत सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जे जनसुरक्षा कायदा जो महाराष्ट्र सरकारने पारित केलेला आहे त्या विरोधात आंदोलन करीत आहोत त्याच्यामागे असं आहे की त्यांनी बेकायदेशीर संघटना व बेकायदेशीर व्यक्ती या ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्यामध्ये त्या खुलून त्या टाकलेल्या बे ना बेकायदेशीर संघटना व बेकायदेशीर व्यक्ती म्हणजे नेमकं काय का उद्या आमच्या आंदोलन करण्याच्या निदर्शने करण्याच्या जो आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला त्या आहे त्याच्यावर आम्हाला गदा येते असं वाटतं आम्हाला भीती वाटत आहे तर महा महाराष्ट्र सरकारला आम्ही विनंती करत आहोत की नक्की व्यक्ती आणि संघटना यांचा जर खुलून तुम्ही सांगितलं तर त्यामध्ये आम्हाला कळेल व त्या बाबतीमध्ये आम्ही लोकांना हे करत आहोत जागृत करत हो, आहोत की असा कायदा काढलेला आहे उद्या आपल्यावर एखाद्या गोष्टी आंदोलन केलं किंवा काही गोष्टी जर केल्या आपण निदर्शने केली तर आपल्यावर बंदी किंवा कुठल्याही नॉन अवेलेबल ऑफेन्स खाली ते लोक आपल्याला आतमध्ये घालू शकतात याकरिता आपण या ठिकाणी निदर्शने व आंदोलन करीत आहोत बिल पारित झाले का बिल पारित झालेलं आहे बिल रद्द करण्यासाठी आम्ही जागोजागी जाऊन असेच निदर्शने व आंदोलन करू व सरकारला हा बिल रद्द करण्यासाठी भाग पाडू माझं नाव सुशांत श्रीकांत दोडमनी भीमसैनिक संघटनेचा मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे आज आपण भीमसैनिक संघटनेच्या वतीने ह्या दादर मध्ये ह्या डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या पावनभूमीवरती जिथं चैत्यभूमी जी आहे काहीच अंतरावरती त्या हक्केच्या अंतरावरती आज भीमसैनिक संघटनेच्या वतीने मुंबईमधून तमाम मुंबईमधून म्हणजे ठाणा असेल ठाणा जिल्हा असेल रायगड जिल्हा असेल मुंबई असेल मुंबईचे उपनगर असतील ह्या ठिकाणतील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज ह्या मोर्चाला सामील झालेले आहेत काही दिवसामध्ये आम्ही मुंबईमध्ये मुंबईच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भीमसैनिक संघटनेच्या वतीने हे आंदोलन एकदम अग्रेसिव्ह पेटून आम्ही उठणार आहोत कारण की आज ज्या महाराष्ट्राच्या भवनामध्ये जो हा कायदा जो मंजूर झालेला आहे ह्या कायद्याच्या मंजुरामध्ये अनेक पक्षांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे पण ह्या पाठिंबा मध्ये समाजाची जनता ह्या जनतेवरती जो अन्याय होणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलेला आहे त्या संविधानाची कुठेतरी पायमल्ली याच उडवण्यात येत आहे कारण की, की सरकारच्या विरोधामध्ये जर काय आम्ही रस्त्यावरती जर उतरलो सरकारच्या विरोधामध्ये जर का आम्ही घोषणा मोर्चाने आंदोलन जर केलं त्याच्यावरती डायरेक्ट तुम्ही गुन्हा दाखल करणार म्हणजे हे कुठलं नाही ठेवलेलं आहे तुम्ही हे टोटल अँड टोटल संविधानाची तुम्ही पायमल्ली करत आहात संविधानाची तुम्ही विटंबना करत आहात म्हणून आज आम्ही ह्या भीमसैनिक संघटनेच्या वतीने हा मी या केंद्र सरकारला आणि या राज्य सरकारला मी हा इशारा देतो ही भीमसैनिक संघटना आता फक्त झाकी आहे महाराष्ट्र उर्वरित बाकी आहे लवकरात लवकर विधिमंडळामध्ये पुन्हा एकदा या हिवाळी अधिवेशन आता पुन्हा पुन्हा ह्या नागपूरच्या मध्ये येत आहे त्या अधिवेशनामध्ये जर हा कायदा जर रद्द करण्यात आला नाही महाराष्ट्रामध्ये मंत्रालयामध्ये मंत्रा ताकद आणि चेतावणी देत आहोत सरकार म्हणते की गैरसमज होतो लोकांना त्यामुळे लोकांचे फायदे होणारे नक्षलवाद्याला आळा बसणारे काय सांगत बघा नक्षलवादी हा महाराष्ट्राच्या पलीकडचा कुठंतरी भाग आहे नक्षलवादी हा महाराष्ट्राच्या कुठंतरी घट चिरवल्याने तिकड त्या ठिकाणचा एक विभाग आहे पण मुंबई सारख्या आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही हे नियम लानी हा जर कायदा जर लागू करत असेल तर आमच्यासारखी आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही तुम्हाला घरामध्ये घुसून याचा जा विचारण्यात देणार आणि हे मुख्यमंत्री हे केंद्र सरकार याच्यामध्ये हे पूर्ण एका ठिकाणी रद्द कायदा करतात आणि दुसऱ्या ठिकाणी वेगळ्या विषयाला वळण देतात ह्या विषयाला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करतात मी माझा सवाल विरोधी पक्षाच्या नेत्यांना विरोधी सरकारांना यांनाही माझं आव्हान आहे की तुम्ही सर्वांनी मिळून एकत्र येऊन हा कायदा आमच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही हा कायदा रद्द करण्यात यावा आमच्या सं माझं नाव संतोष कुमार रघुनाथ बनसोडे मी भीमसेन संघटनेचा पदाधिकारी आहे हा जे जनसुरक्षा कायदा जो जे कायदा तयार केलेला आहे लोकांनी जनसुरक्षा जनसुरक्षा म्हणजे काय सुरक्षेचा अर्थ तुमच्या तुम्हाला आम्हाचा जनसुरक्षा करण्यासाठी खरं कर तर जनतेची सुरक्षेचा कायदा नाही आहे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलं चळवळ शिकवली आंदोलन शिकवले बऱ्याच काय गोष्टी शिकवल्या बाबासाहेबांनी आमचं पूर्वी नेतृत्व केलं बऱ्याच काय गोष्टी त्यांच्या माध्यमातून आपण एक आंदोलन करतोय आम्हाला अधिकार आहे तो आंदोलन करण्याचा पुढे हा जनसुरक्षा कायदा आल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारे आम्ही आंदोलन करू शकत नाही आमच्या मागण्या मान्य मान्य करू शकत उद्या समजा गॅसले गॅसलेट तर आहेच नाहीच नाही गॅस सिलेंडर पेट्रोल पेट्रोल डिझेलचे भाव वगैरे वाढले तर आम्ही आंदोलन करायचं नाही म्हणजे शंभर रुपये दोनशे रुपये पेट्रोल झालं शंभर रुपये डिझेल झालं तरी पण ते आपल्याला मान्य करायला कारण तुम्हा आम्हाला मृदंड होणार आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे जे जनसुरक्षा कायदा जो आलेला आहे आणि येत आहे हे सरकार कसं काय नालायक सरकार आहे हे नालायक सरकार हे बहुजनांच्या विरोध सरकार आहे त्यांना माहित आहे फक्त जनसुरक्षा कायदा फक्त ना फक्त बहुजन वर्गासाठीच लागले जातो हे त्यांना सरकारनं कळून चुकलेलं आहे आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आंदोलन करण्याचा आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे आणि आता जनसुरक्षा कायदा आल्याच्या तुम्ही स्वतः तुम्ही प्रेस मीडियावाले आहात तुम्हाला सुद्धा बोलण्याचा अधिकार ते हिसकावून घेत आहेत तर याच्याबद्दल आम्ही महाराष्ट्रावर आता हे पहिलं पहिल्यांदा आपलं दादर स्टेशन पूर्व आम्ही या ठिकाणी भीम सैनिकच्या वतीने आंदोलन घेतलेलं आहे यापुढेही अगर जनसुरक्षा कायदा पास झाला अगर नाही पास झाला तर आम्ही वेळोवेळी त्यांना सरकारला महाराष्ट्र सरकार सरकारला केंद्र सरकारला चितावणी देऊ आम्ही भीमसैनिक संघटनाला कमजोर समजू नका भीमसैनिक संघटना बाबासाहेब संघटनेच्या विचारधारेवरती चालणारी संघटना आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या खाली चालणारी संघटना आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या निळ्या झेंड्याखाली चालणारी संघटना आहे आणि हे जनसुरक्षा कायद्या हळूहळू ते संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहेत एवढंच आम्ही सांगतो आणि ह्या जनसुरक्षा कायद्याचा आम्ही निषेध करतो महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो आणि इथे सांगतो सर्वांना क्रांतिकारी जय भीम आज भीम सैनिक संघटनेच्या माध्यमातून आज दादर चैत्यभूमी या ठिकाणी आम्ही आंदोलन आंदोलन घेण्याची घोषणा केली भीम सैनिक संघटनेने त्याच्या पाचचं कारण असं की महाराष्ट्र सरकारने हा जो नवीन कायदा लागू करण्याचा जो प्रयत्न केला आहे की जनसुरक्षा कायदा या कायद्याला कुठेतरी आज नागरिकांना कुठेही बोलण्याचा अधिकार नाही पत्रकारांना बोलण्याचा अधिकार नाही कुठल्याही युट्यूबर असू दे कुठलेही कवी असू दे लेखक असू दे कोणी महाराष्ट्र सरकारच्या किंवा सरकारच्या भूमिकेच्या विरोधामध्ये जर बोललं तर ते त्यांच्यावर या कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल तसंच या कायद्याच्या या कायद्याच्या ह्याच्यावरनं जी जो या Uh, सरकारच्या विरोधात बोला त्यांना तीन वर्षाचा कारावास व तीन लाखापर्यंतचा दंड असा वेगवेगळ्या पद्धतीच्या कायद्यामध्ये त्यांनी जो जी कायद्याची आखणी केलेली आहे हा कायदा हा हा संविधानाला कुठेतरी दाबण्यासाठी आणि तुमचे आमचे मूलभूत अधिकार हे कुठंतरी संपवण्यासाठी हा कायदा इथं आणण्याचा हा महाराष्ट्र सरकारचा प्रयत्न आहे आणि हा जो प्रयत्न आहे हा भीम सैनिक संघटना हा प्रयत्न त्यांचा पूर्ण होऊ देणार नाही आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जोपर्यंत हा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही पूर्ण महाराष्ट्रवर जागोजागी भीमसैनिक संघटनेच्या माध्यमातून आंदोलन असेच करत राहणार आणि या सरकारला ही जी संघटना ही कुठल्याही पक्षाखाली कुठल्या कोणाच्याही राजकीय दबावाखाली आहे ही दबाव संघटना नाही ही संघटना सामान्य जन जनसामान्यांची संघटना आहे ही राजकीय कुठल्याही नेत्याच्या खाली दबणारी नाही म्हणून आमच्यावर कोण पक्ष कोण नेता दबाव टाकल याच्या हा दबावाखाली आम्ही दबणारे नाही ही संघटना जनसामान्यांचा आवाज घेऊन ही संघटना चाललेली आहे आणि म्हणून एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही बाबासाहेबांच्या अनुयायी आहोत पण आम्ही या देशाचे नागरिक आहोत या भारत देशाची आ, आत्मा म्हणजे सवीदान या भारतीय संविधानात संविधान मानलं जातं वार, या संविधानाला वारंवार या शासनाद्वारे या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून या संविधानाला संपवण्याचा प्रयत्न केला जातो आणि याचा एक नागरिक म्हणून आम्ही नेहमीच याचा विरोध दर्शवणार आणि मी आज तुमच्या माध्यमातून सर्वांच्या माध्यमातून इतकंच सांगू सांगू इच्छितो की या सरकारला हा कायदा रद्द करावाच लागेल नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर भीमसैनिक संघटना जागोजागी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही